नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. अंतिम जमातीसाठी पी एम जनमन योजना अभियान शिबिरांचे आयोजन. जिवती तालुक्यात दुसऱ्या टप्प्यातील अभियानाची सुरुवात करण्यात आली. अंतिम कोलाम या जातीचे दाखले, आधार कार्ड, किसान क्रेडिट कार्ड व रेशन कार्ड सहजपणे काढता येतात. अंतिम जमातीसाठी पी एम जनमन योजना दरवर्षी सुरुवात करण्यात येते. पहिल्या टप्प्यात वंचित राहिलेल्या आदिवासी स- लाभार्थ्यांना दुसऱ्या टप्प्यात आधार कार्ड, आयुष्यमान कार्ड, भारत कार्ड, जाती दाखले, जनधन खाते, आदिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न दाखले, मतदान कार्ड, किसान क्रेडिट कार्ड, रेशन कार्ड हे दाखले शिबिरांच्या माध्यमातून देण्यात येतात. अंतिम जातीतील कुटुंबांना टक्के, नर घळ या योजनेअंतर्गत स्वच्छ पिण्याचे पाणी, रस्त्याचे जोडणे हे लाभ देण्यात येणार आहे. जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे स कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.
सर्वांना नमस्कार. मी इसतराव दसरू आत्राम, क्रांतीवीर श्यामादादा कोलाम संघटना जिल्हाध्यक्ष आणि आज प्रधानमंत्री जनमन अभियानातर्फे सर्व प्रकारचे दाखले मिळत आहे. त्याबद्दल मी प्रधानमंत्री जनमन योजनांना धन्यवाद देतो की आपल्या कोलाम समाजामध्ये आजपर्यंत पूर्णपणे दाखला नव्हते. आज या शिबिराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे दाखले उपलब्ध होत आहे. तरी या जनमन अभियानाला मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो आणि नमस्कार.